आज सकाळी महालक्ष्मी दर्शन आलेलो, तर महालक्ष्मीचं दर्शन तर झाले आणि कॅमेरा आत काय सोडणं म्हणून आतलं काय मी दाखवू शकलो नाही. तर बाहेर आपल्याला सकाळ सकाळी नाश्त्याला काय काय भेटते की नाही आपण दाखवू शकतोय. तर सर्वप्रथम आपल्याला हे एक गाडी दिसत्या, तर इथे एक ताई आहे, त्यांना जरा जाऊन विचारूया काय काय आपल्याकडे ताजं ताजं गरम गरम. हो, आपल्याकडे आता गरम गरम खायला काय काय भेटेल सकाळ सकाळी?
आता इडली आहे, आप्पे आहेत, पोहे, उपीट, शिरा आहे, साबुदाणा खिचडी आहे.
हां हां. आणि आपण कितीला येतं सकाळी इथं?
सकाळी 4ला येतोय.
सकाळी 4ला, एवढं पहाटे? आणि होय, मग भारी.
4ला सगळं रेडी असते.
सकाळी 4 वाजल्यापासून आपली सोयी सुविधा उपलब्ध होईल. आणि कधी तर आला की नाही, लय लांब नाही, महालक्ष्मीचं मेन दरवाजा आणि समोर आपलं दिदीचं तर आपण बघू शकता हे आपलं महालक्ष्मीचा मेन दरवाजा. आणि त्यासमोरच की नाही आपल्याला लागून की नाही एक दिदी आहे. दिदीपाशी पण काय काय दिदी हो? एकदा
आप्पे, इडली,
आप्पे, इडली, डोसे
डोसा, धपाटे.
<clears throat> सगळं काय उपलब्ध आहे. नुसतं यायचं आणि खायचं आणि नुसतं एन्जॉय करायचं. इथं धपाटे तयार होत आहे, तर आपण दिदीने विचारलं की धपाट्यामध्ये नेमकं काय काय असते, तो एकदा सांगावं काय काय असते.
धपाट्यामध्ये गहू, तांदूळ, सर्व प्रकारच्या डाळी मिक्स करायच्या असतात.
हां मग
आले लसणाची पेस्ट, हिरवी मिरची, कोथिंबीर,
हां हां, म्हणजे ते सगळं मिक्स करून रात्री भिजू टाकते का
जिरे. नाही नाही, रात्री भिजवायचं नाही ते, चपाती सारखाच मळायचं.
चपाती सारखं मळायचं?
काय भैया?
तर सकाळ सकाळ नाश्ता असा आपण करू शकताय, बघू शकताय. जर खायचं असलं तर कुठे यायचं? महालक्ष्मीच्या बरोबर पश्चिम दरवाजा, त्याच्यासमोर बरोबर लागूनच आहे. पहिला गाडा आपला दिदीचा लागतोय. बघा गर्दी बघू शकताय, लगेच एक एक संपलं नाही तर एक येते की नाही. आणि आता दिवाळीला म्हणलं रांगोळी तर पाहिजे, आणि रांगोळीची व्हरायटी पण आपण की नाही बरोबर इथं महालक्ष्मीच्या मंदिरासमोर भेटते आपल्याला. तर रांगोळीचे खूप प्रकार आहे, मला काय त्यातले जास्त काय माहीत नाही. दादा विचारलं की आपल्या इथं काय काय भेटते,
रेग्युलर रांगोळी, संस्कार रांगोळी आहे, रांगोळी छाप आहेत, डबे आहे, पेन आहे, गुदले आहे, रांगोळी डबे आहेत, असे विविध प्रकारचे सगळे रांगोळी मिळतात.
तर भरपूर गोष्टी आहेत दादापाशी. आणि त्यात मेन म्हणजे इथं प्रसिद्ध असलेलं ते आपलं छाप, म्हणजे दिवाळीला फेमस असलेलं बघा असं आहे बा.
तर अशा प्रकारे आपण दारात की नाही असं छान छान खूप सुंदर असं प्रतिकृती किंवा काय म्हणतात याला रांगोळी काढू शकते ना, असं रांगोळी काढू शकते. आणि हे पण बरोबर महालक्ष्मीच्या बरोबरच आहे. अजून मी काय लांब गेलो नाही महालक्ष्मीच्या पासून, पण इथं दरवाजा असा आहे की इथं सर्व काय भेटून जाते. म्हणजे दिवाळीचं A to Z. जर फुलं पाहिजे असलं तर फुलं पण आहेत, आपण बघू शकता. एक मिनिट, फुलं सगळे भेटतात की नाही? संपली. बघा सकाळचे 7:45 वाजले आणि तवर दादांची फुलं बिलं सगळी संपली. मामा खुश की नाही? शेवटचं फुलं होतं ते आपलं दादाने घेतलंय.
घेतेस काय?
हो घेतलं की. तर आपण मेन आपलं महालक्ष्मीच्या पुजारींना भेटूया. पहाटेची काकडा आरती असते बा, काकडा आरती कितीला असते?
नितीन मनीष.
5:30. सकाळची 5:30ची मेन आरती असते सगळ्या प्रथमची, ते आपल्या सरांकडे असते. पुढे आपलं कोण?
नितीन मुनीश्वर.
नितीन मुनेश्वर सरांकडे असते. म्हणजे हे खूप भाग्य असते की नाही हो? एवढं सकाळचं पहाटेचं आरती आम्हाला नसीब झालं नाही. मी असं कोल्हापूरात असेल की नाही, मी अजून एकदाच नुसतं अटेंड केला असेल आणि त्यानंतर कधीही आलो नाही. म्हणजे हे भाग्यच येत नाही की नाही हो? आणि आणि काय बोलणार होतो थांबा विसरलो. आणि महालक्ष्मी दारासमोर आपल्याला पाहिजे असेल तर फळं पण भेटतात. काका गेलं कुठं बरं या की <clears throat> Mahalakshmi दारासमोर की नाही आपल्याला ताजं ताजं फळं मिळतात. काय काय आपल्या पैशी
आपल्याला डाळिंब, सफरचंद, मोसंबी, संत्रा.
सगळ्या प्रकारचे फळं ते आपल्याला इथं भेटून जाईल सहसा. तर महालक्ष्मी दारासमोर की नाही आपल्या बरोबर की नाही गजरा भेटतात. आपण गजरा बघू शकताय. सकाळी किती वाजता येतो आपण?
जवळजवळ 5 ला येतो.
सकाळी 5ला. आणि डेली असतंय का?
डेली डेली 22, 23, 24 वर्ष झाले.
24 वर्ष झाले दादाने इथं कंटिन्यू असता गजरे विकत आहे. आणि गजरा पण सुगंधी आहे की नाही?
हो हो.
असं रस्त्याला की नाही भरपूर सारे आहेत. आता अनेक दिदी आहे, पण तुमच्यापेक्षा काय स्पेशल आहे?
सगळं आहे.
सगळंच आहे.
उत्तापा आहे, इडली आहे, थालीपीठ आहे, आप्पे, इडली, डोसा, थालीपीठ. या
बघा वाफ बघू शकता आपण, गरम गरम आहे एकदम ताजं ताजं खायला यायला लागते की नाही हो? आपण कितीला येऊन थांबतो इथं सकाळी? सकाळी किती वाजता येतं आता?
5:30 ते 10.
सगळे 5:30ला इथं अवेलेबल आहे आपल्याकडे.
हे थालीपीठ आहे बघ.
थालीपीठ नाही आहे आपल्याकडे गरम गरम. महालक्ष्मीचं पश्चिम दरवाजा ताराबाई रोड पैशी की नाही आपल्याला असं दागिने पण भेटते की नाही हो?
हा, 100 रुपये दागिने.
हां, 100 रुपये दागिने. आणि दागिनेचे जरा प्रकार सांगा मला, काय त्यातलं माहिती नाही जास्त.
नेकलेस, कोल्हापुरी साज, त्यानंतर कैरी हार, लक्ष्मी हार आणि ठुशी.
हां हां ठुशी काय ये नेमकं? हे आपल्या कोल्हापूर ठुशी म्हणून ओळख. एक मिनटं फोकस.
कोल्हापुरी साज दाखव. हा कोल्हापुरी साज.
हां, हे आपलं कोल्हापुरी साज आहे. आणि जरा ठुशी दाखवा, मी पहिल्यांदा बघायला ठुशी. आणि हे ठुशी आहे बघा, आपण बघू शकताय.
कोल्हापूर कशामुळे फेमस आहे? मसाल्यासाठी. मसाला म्हणजे ठेचा.
हां, नाही, कोल्हापुरी कांदा लसूण.
ठेचा म्हणजे ठेचामध्ये पण आपल्या इथं मसाले पण अवेलेबल आहे सकाळ सकाळी. हो, मसाल्यामध्ये काय काय आपल्याकडे?
कोल्हापुरी कांदा लसूण मसाला, गरम मसाला, गोडा मसाला, शेंगदाणा चटणी, जवस चटणी, त्यानंतर लसूण ठेचा, मिसळ मसाला सर्व मिळेल.
हां, आणि सकाळी किती वाजता असते इथं?
5:30 वाजता.
सकाळी 5:30 वाजतापासून दादा पण असते सगळे.
पहाटे.
पहाटे सकाळी 5:30ला एवढं लवकर येतात दादा.
हो हो.
हे आपल्या ह्याच्यात काय म्हणते तुम्ही?
हे लसूण तेल आहे.
लसूण तेल म्हणजे जरा
सर्दी, डोकं, दाढदुखी.
हे लसूण तेल आहे, आपण बघू शकताय.
सर्दी.
हे कशाबद्दल यूज होते?
हे सर्दी, डोकं, दाढदुखी, कंबरदुखी.
म्हणजे हे कुठलं म्हणजे असं वास घ्यायचं लावून?
सर्दीसाठी. हा, वास घ्यायचा आणि इथं लावायचा.
हां हां, म्हणजे आपलं एक प्रकार झेंडू बाम दुसरा आयुर्वेदिक.
तुम्हाला लावून दाखवू काय?
नग नग नग.
लावून बघा म्हणजे लक्षात येईल.
हा नको, कधी तर डोकं दुखायला लागेल की मग पुन्हा येतं.
चांगलं आहे ते. या या.
चालते. तर असं पुढे गेले की नाही पुढं अनेक दिदी भेटतात. हो, तुमच्याविषयी काय काय हो?
उत्तप्पा.
उत्तपा आप्पे. हे आपलं किती 1 2 3 4 महालक्ष्मीच्या बरोबर मंदिरासमोर हे आपलं केलं की नाही आपलं दिदीचा आणि स्टॉल आहे. हो, आपल्याविषयी काय काय?
आप्पे, थालीपीठ, डोसा आहे.
टोटल आप्पेचा आपण स्टॉल मोजू शकता. इथं नेमकं कोल्हापूर फेमस असलेलं काय थालीपीठच ना?
आप्पे आणि थालीपीठ.
कोल्हापूर सकाळी नाश्ता म्हणजे आप्पे आणि थालीपीठ असते.
आम्ही 6:45, 6:30, 6:45ला येतो.
हां, ताई आत्ता 6:30 पासून इथं असतात. कधी पण या आणि अवश्य भेट द्या. म्हणजे गर्दी जरी असली तरी इथं चांगलं मॅनेज होते. आता दादा मुंबईला येऊन की नाही कोल्हापुरी मसाले घेत आहेत. दादा की नाही मुंबईला येऊन की नाही कोल्हापुरी मसाले घ्यायला लागल्या. अहो, आपल्या कोल्हापूरबद्दल काय आवडलं एवढं मसाला बद्दल?
अरे मसाला एक नंबर आहे कोल्हापूरचा, झणझणीत मसाला कोल्हापुरी.
झणझणीत म्हणजे बक्का वाटत खाल्ले की घाम फुटते काय?
अरे अरे मग मग तू घेतो नाही तर मुंबईला काय भेटत नाही मसाला.
म्हणजे दादा खूप आधीपासून की नाही कोल्हापुरी फॅन आहे. चालते. आणि कर्नाटकचे पण काय की नाही असं फॅमिली मेंबर येतात. ನೀವು ಎಲ್ಲಿದ್ರಿ?
ನಾವು ಹೊಸಪೇಟೆ, ಬಳ್ಳಾರಿ.
ಹೊಸಪೇಟೆ. ಬಳ್ಳಾರಿ.
ಬಳ್ಳಾರಿ ಬಳ್ಳಾರಿ.
ಹಾಂ ಹಾಂ, ಕನ್ನಡ ಮಾತಾಡಿ ನಡೀತಲ್ಲ ಇರೋ ನೆಲ್ಲ ಹಾಕೊಂಡಿದ್ದೀನಿ.
ಹಾಂ, ಕನ್ನಡ ಬರ್ತದೆ. ಹಾಂ, ಬಳ್ಳಾರಿಯಿಂದ ಬಂದೀವಿ. ಬಳ್ಳಾರಿ ಬಳ್ಳಾರಿ.
ಹಾಂ ಹಾಂ ಹಾಂ, ಮತ್ತೆ ಹೆಂಗೆ ಅನ್ನಿಸ್ತು ನಮ್ಮ ಕೊಲ್ಲಾಪುರ?
ಕೊಲ್ಲಾಪುರ ಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿ ದೇವಸ್ಥಾನ ಸೂಪರ್ ಆಗೈತೆ, ಒಳ್ಳೆ ಚೆನ್ನಾಗೈತೆ.
ಹಾಂ ಹಾಂ ಹಾಂ, ಮತ್ತೆ ತಿರುಪತಿ ಹೋಗಿ ಬಂದಿರೇನು?
ಎಲ್ಲರೂ ಬಂದು ನೋಡ್ಬೇಕು. ತಿರುಪತಿ ಹೋಗಿ ಬಂದೇವಿ, ತಿರುಪತಿ ಹೋಗಿ ಇಲ್ಲಿ ಬಂದೀವಿ ಸೀದಾ.
ತಿರುಪತಿ. ಹಾಂ ಹಾಂ ಹಾಂ, ಮತ್ತೆ ಹೆಂಗೆ ಅನ್ನಿಸ್ತು? ಮತ್ತೆ ಊಟ ಗೀಟ ಎಲ್ಲ ಸರಿ?
ಊಟ ಗೀಟ ಎಲ್ಲ ಚೆಂದ ಎಲ್ಲ ಚೆನ್ನಾಗೈತೆ. ಮಾಡ್ಬೇಕು ಈಗ ಊಟ ಇನ್ನೂ ಸ್ವಲ್ಪ ಪ್ರಸಾದ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಆಗಿಲ್ಲ, ಪ್ರಸಾದ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಆದ ತಕ್ಷಣ ಮಾಡ್ಬೇಕು.
ಹಾಂ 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 ಹಾಂ, ನಿಮ್ದು ಹೆಸರು ಏನ್ರಿ?
ಚೆನ್ನಾಗೈತೆ. ವರ್ಷ ವರ್ಷ ಬರ್ತೇವೆ ನಾವು. ಓಕೆ. ರಾಮಾಂಜನೇಯ.
ಹಾಂ, ನಿಮ್ದು ರೀ? ಕಾಳೇಶ್. ಕಾಳೇಶ್. ನಾನು Yogesh Kolhapur.
Thank you.
चालते, thank you. Instagram. आणि आपल्या इथं समोर की नाही दिदी आहे, ते ओळखतात का बघूया आपल्याला. मी ओळखतोय काय तुम्हाला?
तू ओळखतोयस, मी ओळखते.
आणि आपल्या इथं की नाही जे दादा मिळतात सकाळ सकाळी आपल्याला कपडे पण घेऊ शकते. आपल्याविषयी काय काय व्हरायटी आहे सांगा जरा.
बरमुडा है, नाइट पैंट है, टी शर्ट है, 3-4 है.
हां हां, एवढं सगळं अवेलेबल आहे. कधी पण या, जरी एमर्जन्सीमध्ये कोल्हापूरला येणं झालं तर आपल्याकडे सोयीसुविधा सगळी आपल्याकडे आहे, उपलब्ध आहे. इथं अनेक दादा भेटला आहे, ते आपल्याला ओळखतात का नुसतं बघूया. हो, मला ओळखताय काय?
ओळखलं की.
माझं नाव काय?
अहो Yogesh.
तर हे रस्ता की नाही सप्ताह संपणार नाही, एवढं खाद्यपदार्थ आणि व्हरायटी आणि अजून दुकानं उघडेच आहेत. <coughs> तर आपल्या ताईने पण चांगला आशीर्वाद दिलाय. बघूया ताई म्हणल्याप्रमाणे होऊ दे सगळं. आणि आपण बघू शकता की हिंदुस्तान बेकरी आहे इथं. हिंदुस्तान बेकरी कुठे गेलं? हां, हिंदुस्तान बेकरी समोर की नाही आपल्याला की नाही एक अनेक गाडा भेटते आणि तिथं नेमकं आपल्याला काय काय भेटते आपण बघू शकताय.
सदलगेकर सांग
हा भाऊ,
उत्कृष्ट आणि माफ. पण मी तुमच्याकडचा इथं
इथं नाश्ता सेंटरला आलोय आणि सकाळ सकाळी इथं गर्दी तर खूप आहे. आता दादांनी विचारलं की नेमके इथं काय काय भेटते आपले, आपल्यापाशी काय काय इथं अवेलेबल शिल्लक खायला नाश्त्याला?
आपल्याकडे शिरा आहे, उपीट आहे, कांदा पोहा आहे, उडीद वडा आहे, बटाटे वडा आहे, पाववडा आहे, साबू वडा आहे, साबू खिचडी आहे,
एवढं सगळं आहे, एवढं सगळं व्हरायटी मला आता लक्षात नाही, पण दादांनी भरपूर सांगितलं.
आप्पे आहे.
आणि सकाळी किती वेळापर्यंत असतं आपण?
सकाळी 5 ते दुपारी 2 वाजेपर्यंत असतो.
आणि आपला पत्ता सांगायचा असलं तर
ताराबाई रोड, कोल्हापूर.
हिंदुस्तान बेकरी आहे समोर बरोबर. आणि किती दिवस झाला आपल्याला इथं यायचा? तुमचं काय काय
आता गेले 22 वर्ष झालं.
आणि दादांचं 22 वर्ष झालेलं आहे इथं कंटिन्यू आपलं लोकसेवा करत आहे की नाही.
5 रुपये असल्यापासून करतोय, पण आता 20 रुपयाचे दर आहे सगळ्यात स्वस्तामध्ये.
स्वस्त आहे, क्वालिटी आहे, आपण लोकांना विचारू शकते.
क्वालिटी एकदम छान आहे.
क्वालिटी एकदम. एक मिनिट, दीदी पण बोलणार आहे आपल्या.
यांना विचारावं.
हो बोला, कशी वाटली आपल्याला?
गेल्या 20 वर्षांपासून मी इथे कोल्हापूरला येत असते दर दसऱ्याला. आम्ही राहायला कुठेही असलो तरी नाश्त्याला इथेच येतो. 5 रुपयाचे पोहे आणि 5 रुपयाचा उपमा मी पण खाल्लेला आहे.
हां हां
क्वालिटी तीच आहे. महागाईच्या मानाने दर त्यांचे वाढलेले आहेत. आता 20 रुपयामध्ये, आताही 20 रुपयामध्ये 10 रुपयात पोहे आणि 10 रुपयात उपमा अशी मोठी प्लेट भरून त्यांचं 20 रुपयामध्ये असतं आणि अतिशय छान करतात. क्वालिटी एकदम चांगली असते.
ते काय आत्ताच वाढलेलं.
हां. आणि दीदीनं खूप चांगल्या प्रकारे माहिती सांगितली आहे आणि क्वालिटी पण चांगली आहे. गर्दी बघू शकता, नुसतं गर्दी येणार आहे. जुने कस्टमर आहेत की नाही? आता दादा सांगितलं, दादा मुंबईवर आहेत की नाही?
हो, मी बीडहून येतो.
हां, दादा बीडचे आहेत. हां
गेली 32 वर्ष झाले महालक्ष्मी अंबाबाईला दसऱ्याला अभिषेक असतो माझा. दसरा चुकला तरी एरवी वारी करतो मी, पण इथं आलो की मुक्कामाला असतो शंकराचार्याच्या मठात.
हां
सादुल तुमचं कुमार सांगोडेकर असतील, सदलगेकर असतील, पण नाश्ता इथंच करतो मी.
हां.
अतिशय उत्कृष्ट, ताजा, गरम आणि चविष्ट असा नाश्ता, पोटभर नाश्ता, कमी दरामध्ये, माफक दरामध्ये, स्वच्छता आणि टापटीप त्यांची वाखाणण्याजोगती आहे, हे मला या ठिकाणी आवर्जून सांगावं असं वाटतं.
मग कसं वाटलं आपल्याला नाश्ता? एकदम फ्रेश? हां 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 हां. दादांनी पण खूप चांगली माहिती सांगितली आहे. मग एकदा अवश्य भेट द्या. आपला पत्ता आहे हिंदुस्तान बेकरीच्या बरोबर समोर. हे आपला बोर्ड आहे बघा, बघू शकताय. प्राइसिंग पण बघू शकताय, स्वस्त आहे.
तर गर्दी काय सपना, दादा बिझी आहे, आपण जाऊया पुढं आता. हां, दिदी स्टॉल आहे, दिदीपाशी पण खूप प्रकारे तेल आहे इथं गरम लागला असता मला. दिदीपाशी पण तेल काय आहे, शाबूवडा ना,
शाबूवडा, आप्पे, थालीपीठ,
शाबूवडा, आप्पे, थालीपीठ आणि काय काय आपल्यापाशी.
थालीपीठ, इडली, उडीदवडा आणि शाबूवडा.
हां हां, आणि पिठाची क्वांटिटी बघू शकताय, म्हणजे खपते की नाही एवढं सगळं खपून दिदी जाते घरी. सकाळचं ताराबाई रोडला की नाही यायचं एकदा, आणि सकाळी तुम्ही न जेवता असं जाणारच नाही. एकदम ताजं ताजं असते, गरम गरम की नाही हो?
होय, बरं, समोर काढून देते मी.
आणि समोर म्हणजे काय नाही असं पेंडिंग आहे, थंड दिले जरा कडक झाले असं काय नाही सकाळी की नाही, सगळं गरम गरम आहे.
सगळं गरम गरम.
ते काय तर गोष्टी दाखवतो जे बघून की तुम्हाला तोंडाला पाणी सुटणार की नाही हो? तर दादापाशी काय काय भेटते आपण विचारूया. हो, आपल्यापाशी काय काय आहे?
आंबा, आवळा, चिंचा, आवळा सुपारी, मोठा आवळा, बारका आवळा, कॅन्डी,
कॅन्डी काय विषय?
आवळा, आवळा, गोड आवळा.
हां हां, गोड आवळा म्हणजे असं ते पॅकेट हे असते हे, ते म्हणाला काय?
हां हां हां, आवळा कॅन्डी.
तर आपल्याकडे हे आवळा कॅन्डी म्हणते त्याला, हे पण आपल्याला भेटते. आणि याला ह्याच्यासाठी लय लांब जायला लागत नाही, महालक्ष्मीचं मंदिर हे आणि त्यासमोर बरोबर कोपऱ्यातच आहे की नाही हो?
हां,
हां, लाईक शेअर सबस्क्राईब म्हणा.
Like share subscribe.
म्हणजे माझं रुटीन काय झालं, सकाळी उठतोय लवकर, आवरते सगळं, आवरून बिवरून मग व्हिडिओ शूट, मग व्हिडिओ शूट नंतर मग कामावर, कामावर 9 ते संध्याकाळ 9, आणि त्यानंतर मग परत रात्री कुठे जायचं, व्हिडिओ शूट करायचं. आणि म्हणून मॅक्सिमम की माझं दुकानात जास्त व्हिडिओ असतात.